Nashik Govindnagar जवळ Karmyogi Nagar. Two B H K flat. Shoe रॅकसाठी जागा, सेफ्टी डोअर. फ्लॅट हा वेस्ट फेसिंग आहे. Spacious hall. Flat हा सेवन फ्लोअरवर आहे. फ्लॅटचा कार्पेट एरिया पाचशे वीस स्क्वेअर फीट. फ्लॅटचा बिल्टअप एरिया आठशे अठ्ठावीस स्क्वेअर फीट. बाल्कनी. हे दोन हजार वीसचे कन्स्ट्रक्शन आहे. Fully develop area. Gated community. Twenty four hours security. दोन branded lift. Allotted parking. Kitchen. L shape kitchen ओटा with kitchen trolleys. Semi furnished flat. Fix furniture तसेच राहणार आहे. पहिला bedroom. Common western washroom. Master bedroom. फ्लॅटची ऑफर बेचाळीस लाख रुपये, slightly negotiable. Western washroom. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क निलेश येवले, nine eight triple two six three seven double four.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.